राहून काम करतात हे आता दिसून आलेलं आहे.
म्हणजे सैन्याच्या क्षमतेला अधिक न्याय देणारा जर एक चांगला कणखर नेता असेल तर त्याचं चित्र जे आता आपण सिंदूरमधलं यश बघितलं तसं दिसून येतं. तुम्ही जो सुरुवातीला नितीनजी उल्लेख केला होतात की भारताचे जी वेगवेगळी धोरणं आहेत आणि त्या धोरणामुळे कशी प्रगती झाली, त्यामध्ये भारताची शस्त्रसज्जता, स्वदेशी अस्त्रांची परिणामकारकता त्यामध्ये कशी दिसून येते, याचा भविष्यामध्ये कसा लाभ होईल आणि उलट पक्षी जे शत्रुपक्षाने वापरलेली अस्त्र होती त्याचं पितळ कसं उघडं पडलेलं दिसतंय.
अगदी नक्कीच. आता आपला या ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भात जर गोष्ट करायची म्हटली तर पाकिस्तानचे जे अस्त्रशस्त्र जी आहेत त्यातले 80% चीननी दिलेली आहेत, चीननी सप्लाय केलेली आहेत. तर चीनची जे काय सिस्टम्स आहेत, अँटी डिफेन्स म्हणजे एअर डिफेन्स सिस्टम किंवा जे विमानं आहेत, त्यांना कधीच युद्धामध्ये त्यांचं टेस्ट झालेलं नव्हते, त्यांची परीक्षा युद्धात कधीच झालेली नव्हती, ते युद्धामध्ये कधी डिप्लॉय केले गेले नव्हते, ते पहिल्यांदा डिप्लॉय केले गेले. पण आपण जर बघितलं की 8 टेररिस्ट अतिरेकी संघटनांच्या हेडक्वार्टर्सवरती अचूकपणे वार करणं आणि नंतर 9 त्यांचे जे मिलिटरी एअरफील्ड्स आहेत, जे म्हणजे रावलपिंडीजवळ, रहीम यार खान, रफिकी, सुकूर अशा जागी जे भारताने 10 मेला जो अचूक हल्ला केला, ते त्याच्यात दिसून आलं की चीनचं जे एअर डिफेन्स सिस्टम आहे ते बिलकुल नाकामी ठरलं. कारण त्यांच्या ते भेदून त्या एअर डिफेन्स सिस्टमला आपले मिसाईल आणि आपले लॉयटरिंग म्युनिशन ज्याला म्हणतात की ड्रोन, जे कामिकाझे किंवा सुसाईड ड्रोन ज्यांना म्हणतात, ते तिथे जाऊ शकले आणि त्यांना तिथे त्यांना अडथळा न येता जेवढं काय त्यांना काम दिलं गेलं होतं ते केलं गेलं. याचा अर्थ काय झाला की भारताची क्षमता जी भारतात डेव्हलप झालेली आहे, भारताचं टेक्नॉलॉजी आहे बरचसं, सगळंच नाही म्हणणार मी, आणि पाकिस्तान किंवा चीनची जी क्षमता आहे त्याच्यामध्ये जेव्हा टक्कर झाली तेव्हा भारताच्या सिस्टमचा विजय झाला हे आपल्याला दिसून आलेलं आहे. तर हे या धोरणांमुळेच झालं आहे.
बरोबर.
आणि आता त्यांच्याकडे याचा खूप विचारविमर्श सुरू आहेत की आता कसं करायचं याच्या पुढे, भारताचे जर मिसाईल झाल्या आणि लॉयटरिंग म्युनिशन आलं त्यांना कसं थांबवायचं याच्यावरती आता विचार चालू आहे आणि चीनला भरपूर विचार करण्यासाठी खाद्य मिळालेलं आहे.
कारण नितीनजी, एक पाहिलं या सगळ्यामध्ये की आपल्या एकूण सर्व